पकडण्याची युनिक पद्धत मित्रांनो, शिवल्या पकडण्याची. चिखलामध्ये हात घालून चापून आपाही शिवल्या पकडल्या. आणि एवढंच नाही की पूर्ण आपला एक घमेल भरला आणि दुसरा घमेल घेतला. कसली शिवली बघा, बिग साईज डेंजर शिवली मित्रांनो, सुपासारखी शिवली. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले साडेसात आणि आपण आलो आता तल्यावर शिवल्या पकडायला. मित्रांनो, तल्यातला पाणी का आठवलाय मशनीनी आणि आज रेबोवरच आपल्याला शिवल्या मिळणार आहेत. बघू आता किती भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू. आणि हे बघा, त्याला आपण पूर्ण सुकवला आहे, पूर्ण पाणी काढलाय, थोडासा पाणी आहे. बघा, आपण आता मोटर चालू केलंय पाणी कमी करण्यासाठी. आणि या खड्ड्याला पाणी आहे, तिथल्या एक खड्ड्याला पाणी आहे. पाणी कमी झाल्यानंतर आपण आता उतरणार आहे शिवल्या पकडायला. नंतर रेबोमध्ये असताना चला आता पाणी कमी झाल्यानंतर आपण जाऊ खाली उतरून बघू किती शिवल्या भेटतात. व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला आता पाणी कमी झाल्यानंतर भेटू आपण. मित्रांनो, पाण्याला पण प्रेशर बघा काय आहे, किती जोरात पाणी फेकतंय. त्या तल्यामध्ये आपण सोडलं आहे पाणी. मित्रांनो, आता पाणी आपला कमी होईत चाललाय आणि चला आता थोडा बघू आपण शिवल्या भेटतात काय, खाली जाऊन बघू. हे बघा, पाणी पण मस्त कमी झालंय.
चला घमेल तर घेऊन जाऊया. बघा आता चाललो आपण खाली तल्यामध्ये, बघू किती भेटतात. पहिली सुरुवात काय होते आपली. चला आता इथून उतरू आपण खाली. पकडसपर्यंत पाणी थोडा कमी होईल. बघा चिंबोडीचा बिल कसला आहे, चांगली साईजचा बिल आहे चिंबोडीचा. चला ही बघा कशी चिखलात बसलेली, त्याला एकदम चिखलात बसतात त्या. हे बघा दिसत असतील आता पाणी कमी झाला आणि बघा वरती शिवली, कसली साईज बघा. आणि हा बघा मासाचा गोला निसता आतमध्ये. ही बघा एक, त्याच्या साईडला दुसरी पण, अशा तीन मिळाल्या बघा एकाच त्याने. आप्पाई बघा किती पकडल्या, कसली बघा मांस निसता बाहेर आले बघा, कसला गोला आहे, एक नंबर. चला इकडे बघूया आता. मित्रांनो ही बघा आतमध्ये एक दिसते बघा, सफेद दिसली ना समजा शिवली. आणि गोला बघा तिथं काय, एक साईज साईजच बघा आहे. हे बघा दोन इथं वरतीच आहेत. एक मी बघ असली साईज बघा कडक. पाय बघू किती पकडल्या, हे बघा किती पकडल्या. पण अलग्याच वरतीच बघायला लागतात कारण ते रेबत असतात. ही बघा एक चांगली साईज आहे. ही बघा इथे वरतीच दिसते. हा सफेद भाग मित्रांनो वरती दिसते त्याचा, त्याच्यामुळे आपल्याला समजते शिवली इथं आहे, नाही तर आपल्याला रेबत पूर्ण हात घालायला लागेल, चापायला लागेल. इथे एक आहे बघ वरतीच निघाल्यान.
बघा कुठं वरतीच राहिली, पाणी कसं उडवला. मस्त भेटतील, घमेल भरेल आपला. इकडं आप्पा पकडतात, आप्पाई पण मस्त पकडल्या. आणि इथे एक आहे बघा, याच्यावर समजत नाही, आतमध्ये आहे. कसली आहे बघा, पूर्ण मासात भरलेली मित्रांनो. दिसत पण असेल बघा मांस, असते असते आतमध्ये जाईल बघा. आप्पाई पटापट पकडल्या बघा किती. बघा जसं पाणी कमी होईल तसे आपल्याला वरतीच भेटतील. हे बघा किती वरती होती, सुक्यावर पडल्या ते बघा, किती आहेत बघा. छोटी साईज भेटली आपल्याला वरतीच, मस्त मिळालं बघा. वरती पण भरपूर आहेत, एकदम वरती चढल्या त्या, पण छोटी साईज वरती आहे. आप्पा ते बघा वरती पकडतात, आपण इकडच्या साईडला येऊ. चला इकडे बघूया वरती काय आहे काय. हा इकडून पाणी येतंय, पाण्याच्या याच्यात हे बघा इथं वरतीच भेटली एक आपल्याला चिंबोडीचा बिल आहे इथं. इकडे दिसत नाही, पाणी भरपूरच पकडले बघा किती पकडल्या ते आपल्याला मस्त मिळाल्या. रेबत आहेत हे बघा, आप्पा चापून कसे काढतात. पाणी येते आई बघा कुठं आले बसले.
काढण्याची पद्धत बघा मित्रांनो, कसं चापून काढताना. ही बघा, ही कुठं होती, पूर्ण रेबत बसल्या ते आता. ही बघा, रेप चापशिव तर आता भेटतील त्या, रेबत बसल्या त्या. हे बघा, बघा आता आप्पा काढतील बघा. हे बघा किती, दोन तीन, ही एक मिळाली आता. कसली मिळाली बघा. ह्या बघ किती, चार पाच सात मिळाल्या एकेच इथं. चापण्याची पद्धत बघा. ह्या बघ किती, त्यांना कचऱ्यासारखा खजानाच आहे वाटतं, शिवल्यांचा खजाना. मित्रांनो शिवले आहेत का काय इकडे बघा, शिवल्यांचा खजाना निसता. आणि साईज बघा का आहे, बिग साईज. असं वाटतं आता आप्पा घमेल भरतील. नंबर. हे बघा इथं लागतं एक, मस्त आहे. हे बघ असली आहे बिग साईज. तर मस्त मिळाल्या, वाटते घमेल भरतीन. कसली मिळाली बघ, कडकच आहे. किती पकडल्या बघा. या टाकूया. साईज बघ आहे ते खाय. बघा ते रेबला बसले ना.
मरीन चांगले असतील त्याला.
चला बघू आता पुढं. पाणी जसं कमी होईल तसं आपल्याला जास्त भेटतील.
ते बघ किती रेबत बसल्यान, पटापट भेटतात ना. इथं पण आहेत बघा, इथं जामच आहेत असं वाटते ना. असे वाटले शिवले आहेत, काही दगड आहेत.
हम्म, या इकडे बघ.
एक चांगली आहे आहेत ही बघा, कसल्या भिन आल्या बघा, बिग साईज.
बघ असल्या.
ही पण घे एक, चांगल्याच भेटल्या, तडाख्याच आहेत. बघ इथं दोन, एक आहे एक, एक बारीक. कसली शिवली आहे, मस्त आहे बघा, वरतीच आहे तिथं. एकच नंबर. कसली शिवली मित्रांनो, मासात भरलेली ती बघा. बघितलं पण अशी शिवल्या किती भेटतात बघा. आणि कसली मिळाली बघा, कडक, एकच नंबर. या बघ किती आहे तिथे, चांगल्याच आहेत. आपला घमेल बघा काय झाला, किती भरलाय भरपूर. कचरा, माशांचा कचरा मित्रांनो. हे बघ कडेला दिसत पण असेल तुम्हाला किती मासे आहेत. हे बघा कसल्या पकडल्या, डेंजरच. पूर्ण घमेल भरला शिवल्या. पाणी पण मस्त कमी झाला.
अजून पाणी जातंय, आपण भवरा मारते बघा मोटरनी. याच्यात पण अजून भरपूर असतील. हे बघा इथे एक समोरच दिसते मला, कसली आहे बघा कचकी. ते खाई छोटी साईज. चला आता आपण खड्ड्यात आले इकडच्या, इकडं बघू आता. याच्यात पण भरपूर असतील, कारण हा रेबचा पूर्ण खड्डा आहे. हा बघा पूर्ण रेबत भरलेला आहे, त्याच्यामुळे शिवल्या भरपूरच असतील. अजून धुका पण मित्रांनो भरपूर पडते बघा. आताच कमी थोडा झालाय, ते एवढा पडत होता ना समोर काय दिसत नव्हता, एवढा धुक्का होता. हे बघा किती मिळाल्या. तर हे बघा अजून आप्पा सांगतात या खड्ड्यामध्ये भरपूर आहेत. बघू आता आपण पकडण्याची युनिक पद्धत मित्रांनो, शिवल्या पकडण्याची. चिखलामध्ये हात घालून चापून आप्पाही शिवल्या पकडल्या. आणि एवढंच नाही की पूर्ण आपला एक घमेल भरला आणि दुसरा घमेल घेतला. कसली शिवली बघा, बिग साईज डेंजर शिवली मित्रांनो, सुपासारखी शिवली. एकदम साधी आणि सोपी पद्धत मित्रांनो शिवल्या पकडण्याची चिखलामधून. हे बघा कसली शिवलीची साईज मिळते, कसले आहेत बघा, चार मिळाल्या त्या. आणि असा आपला घमेल पण एकदम फुल पॅक शिवल्यात. ही शिवलीची साईज बघा आहे. सगळ्या मित्रांनो अशाच आहेत बहुतेक, काही मिडियम साईज आहे ही बघा, नाही तर काही साईज बघा. चला बघितले अशी तुम्ही शिवल्या.
चला मित्रांनो, शिवल्या बघितल्या शिव कशा पकडल्या आणि पकडण्याची सोपी पद्धत शिवल्या पकडण्याची. चला व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोळी.